नमस्कार आपण पाहतात सह्याद्रीसाठी थायलंड देशातून आणलेल्या मुलींची खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहरकडून सुटका करून वेश्या व्यवसायाचा पर्दापाश ठाणे शहरातील खंडणी विरोधी पथकानं थायलंडमधून वेश्या व्यवसायासाठी आणलेल्या मुलींची सुटका करून वेश्या व्यवसायाचा पर्दापाश केलाय ठाणे शहर परिसरात थाई महिलांना वेश व्यवसायासाठी तयार केले जात असल्याबाबतची माहिती खंडणी विरोधी पथकाला मिळाली त्यानंतर पथकानं सितारा लॉजिंग आणि बोर्डिंगवर छापा टाकून पंधरा थाले महिलांची सुटका केली सितारा लॉजिंगचे व्यवस्थापक कुलदीप उर्फ पंकज जयराज सिंग आणि चार कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली आणि भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे त्रेचाळीस एक एकशे त्रेचाळीस एक, एक तीन सोबत अनैतिक वाहतूक प्रतिबंध कायदा एकोणीसशे छप्पन्न कलम तीन चार आणि पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे रेशन व्यवसाय उल्हासनगर येथील हॉटेल सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग येथे उल्हासनगर येथे चालू आहे आ, तर त्या बातमीवरनं आमची खंडनी पटतात की पी आय नरेश पवार पी एस आय राठोड एपीआय तारमळे एस तसेच सर्व खंडीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी ते साखरा दाखवला बातमीदार बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तेथे ते एकूण ते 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 पंधरा बँक ऑफ ून आणलेल्या मुली आणि एकूण पाच लाख सत्तावीस हजार रुपये रोख कॅश शिक मॅनेजर नाणे कुलदीप सिंह उर्फ पंकज जयराम सिंग राहणार उल्हासनगर याच्याकडनं ते प्राप्त झाले तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे या मुलींना कुणी आणलं हा सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री डुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे जॉईंट सी पी चव्हाण सर एडिशनल सी पी श्री हुबले साहेब व डीसीपी साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडते टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व तर वरनं त्यांनी खास साठी आणण्याचं प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न वगैरे अजून आता त्याबाबत सर्व तपास होणार आहे ही आता वेळ झालेली आहे रात्री एक वाजता ही कायदे प्रोसेस पूर्ण झाली आणि आता यानंतर आता सगळी त्यांनी सर्व माहिती घेतली आहे यामध्ये अजून म्हणजे या मॅनेजरला अटक केली आहे त्याला अटक करून पीसीआर घेऊन यातला मुख्य आरोपी कोण आहे किंवा वॉज मालक कोण आहे या मुलींना कुणी आणलं होतं हे सर्व तपास त्यानंतर होणार आरोपी का सर सध्या आता मॅनेजर आणि त्याचे तीन जे वॉर्ड बॉय आहे तिथे अटेंडन्स त्यांना अटक केली आहे